बीड जिल्ह्यात 1 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या पावसामुळे पाण्याची परिस्थिती पूर्णतः बदलून गेली आहे. जिल्ह्यातील 143 लहान मोठ्या धरणात एकूण 58% जिवंत पाणीसाठा झाला आहे. गणपती आगमनाच्या दिवशी बीड शहरासह अनेक ठिकाणी पाऊस झाला, त्यामुळे वातावरणात नवचैतन्य निर्माण झालं आहे. लहान मोठ्या पावसामुळे धरणांमध्ये पाण्याची आवक सुरू असल्याची सुखद वार्ता आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांच्या कालावधीत फारसे मोठे पाऊस झाले नाहीत. जून महिन्यापासून रिमझिम पाऊस सुरू झाला, त्यानंतर मोठ्या प्रमाणात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना वेळेवर पेरण्या करता आल्या. मागील महिन्यात धरणातील पाणी पातळी केवळ 15% होती, परंतु त्यानंतर झालेल्या पावसामुळे परिस्थिती पूर्णतः बदलून गेली आहे. 1 ते 2 सप्टेंबर या 2 दिवसांच्या कालावधीत सलग 24 तास संततधार होती आणि यामुळे बिंदुसरा प्रकल्प ओसंडून भरून वाहू लागला. बिंदुसराचं पाणी नद्यांच्या मार्गे माजलगाव धरणात जाऊन मिळालं. तसेच माजलगाव परिसरातसुद्धा थोडाफार पाऊस याच कालावधीत झाला होता, त्यामुळे माजलगाव धरणाची पाणीपातळी 35% जाऊन पोहोचली आहे. बीड जिल्ह्यातील 143 पैकी 80 प्रकल्प 80% भरले आहेत. अद्यापही अनेक धरणांमध्ये पाण्याची आवक सुरू आहे. हळूहळू सर्व प्रकल्प भरतील अशी शक्यता आहे. अनेक ठिकाणी असणाऱ्या धरण क्षेत्रात पाऊस होत असल्याने जिवंत पाणीसाठा वाढत चालला आहे. माजलगाव प्रकल्पात सध्या 34% पाणीसाठा आहे, तर बिंदुसरा, सिंदफना, महासांगवी, कडा, कडी, रुटी, कांबळी, वान, बोरणा, बोधेगाव, सरस्वती, कुंडलिका ही धरणे 100% भरली आहेत.